ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीससाठी नामनिर्देशन अर्ज छाननी आणि माघार प्रक्रियेनंतर चिन्हवाटपाची प्रक्रिया पूर्ण झाली असून एकूण सहाशे एक्केचाळीस उमेदवारांना चिन्हवाटप करण्यात आलं असल्याची माहिती आयुक्त तथा निवडणूक अधिकारी सौरभ राव यांनी दिली. ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक येत्या पंधरा जानेवारी रोजी होत असून निवडणूक प्रक्रियेसाठी प्रभागनिहाय नियुक्त करण्यात आलेल्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांमार्फत तेवीस डिसेंबरपासून नामनिर्देशनपत्र वाटप, नामनिर्देशनपत्र दाखल करून घेणं, छाननी आणि नामनिर्देशनपत्र माघार घेणं या सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर प्रत्यक्ष निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची यादी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी प्रसिद्ध केली आहे. अशा उमेदवारांची संख्या सहाशे एक्केचाळीस इतकी असून सहा उमेदवार एकटेच संबंधित जागेसाठी शिल्लक राहिलेत. या उमेदवारांच्या संदर्भात उचित अहवाल राज्य निवडणूक आयोगाकडे सादर केला आहे. तसंच सर्व सहाशे एक्केचाळीस जागा लढवणाऱ्या उमेदवारांना आज निवडणूक चिन्हांचं वाटप करण्यात आलं आहे.